नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 3 एप्रिल वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 154, किमान दर 60, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 170, किमान दर 100, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 571, किमान दर 60, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 314, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. पुणे आवक 2251, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. नागपूर आवक 600, किमान दर 60, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 105 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 289, किमान दर 20, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 80 रुपये कॅरेट. धन्यवाद.